लाडक्या बहिणीला माळेगावात लाडक्या भावाकडून रोज मारहाण. सध्या राज्यभरात लाडक्या बहिणींचा बोलबाला आहे. जिकडे तिकडे त्यांची चर्चा आहे. परंतु माढा तालुक्यातील माळेगाव येथे एका कुटुंबात लाडक्या बहिणीला तिचे पती शासनाचा लाडका भाऊ तुझ्यामुळे माझी दारू सरकारने फारच महाग केली आहे, यामुळे लाडक्या बहिणीची स्वतःच्या बायकोची तो रोजच धुलाई करतो आहे. लाडक्या बहिणीने ही तक्रार त्यांच्या गावातील नेते शिवसेना माढा लोकसभा संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांच्याकडे केली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या आधी गेल्या वर्षी जुलै महिन्यात राज्यभरातील सर्व महिलांना ladki bahin योजना सुरू केली. आज या योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. यामुळे अनेक महिलांना महिना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी तर निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे एकवीसशे रुपये महिना महिलांना मिळू शकतात. ladki bahin व इतर योजनांची अनुदाने यासाठी सरकारवरच आता कृषी मंत्री महोदयांच्या म्हणण्यानुसार भिकारी होण्याची वेळ आलेली आहे. राज्य शासनाला दारूपासून त्रेचाळीस हजार कोटी रुपयांचा महसूल मिळतो आहे, परंतु आता ladki bahin व इतर योजनांची अनुदाने भागवता भागवता सरकारच्या नाकीनऊ आलेला आहे. यामुळे सरकारने पहिला घाव आता दारू पिणाऱ्यांवर घातलेला आहे. त्यांच्या खिशातील आता सोळा हजार कोटी रुपये काढून घेण्याची योजना उत्पादन शुल्क मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राबवलेली आहे. दारूवर सरसकट साठ टक्के टॅक्स लावल्याने दारूची हलकी बाटली साठ रुपये ते भारी बाटली शंभर रुपयाच्याही पुढे वाढलेली आहे. दारूच्या एका बाटलीमागे एवढी मोठी वाढ झाल्यामुळे मद्यपींची नशा दारूच्या बाटलीची किंमत ऐकून आता उतरू लागली आहे. दारू पिण्याची सवय सुटत नसल्यामुळे मद्यपींना जादा खर्च करून सुद्धा दारू विकत घ्यावी लागत आहे. यामुळे त्यांच्यामध्ये प्रचंड मोठी नाराजी दिसून येत आहे. माळेगाव येथील एक कुटुंब प्रमुख दररोज दारू पितो आहे, परंतु आता दारू महाग झाल्यामुळे त्याला जादा खर्च करावा लागत असल्यामुळे तो दारूच्या नशेत रोज रात्री येऊन आपल्याच बायकोला बदडतो आहे. तुझ्यासारख्या लाडक्या बहिणीला पैसे देण्यासाठी सरकारला आमची दारू महाग करावी लागली, एवढंच तो बदडताना म्हणतो आहे. रोजच मार खाणाऱ्या लाडक्या बहिणीने शेवटी गावाचे नेते संजय कोकाटे यांना फोन करून हा किस्सा सांगितला व रोजचा मार बंद करायची मागणी केली. यानुसार कोकाटे यांनी त्या लाडक्या भावाला बोलावून घेऊन दारूवर टॅक्स लावण्यामध्ये तुझ्या एकट्या बायकोचा काय संबंध आहे, राज्य सरकारचा तो निर्णय आहे, तुझ्या बायकोचं त्यात काय देणं घेणं नाही, असं त्याला समजावून सांगितलेलं आहे. बायकोला इथून पुढे मारले तर गाठ माझ्याशी आहे असा दम देखील त्याला देऊन पाठवलेला आहे. बघूया किती दिवस तो संजय कोकाटे यांचं तरी ऐकतो. लाडक्या बहिणीला पैसे देण्यासाठी राज्य सरकारने दारू पिणाऱ्यांच्या खिशात हात घालून दारू महाग केली आहे. वैतागलेले सर्व मद्यपी आता दारूवर टॅक्स लावणाऱ्या सरकारला येणाऱ्या निवडणुकीत झटका दाखवणार असल्याचं अनेक मद्यपींनी सांगितलेलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विनायक पाटील. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.